नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात बोगस पीक विम्यावरून मागील वर्षभरापासून रान चांगलंच तापलेलं असताना आता राज्य सरकारनं 1 रुपयात पीक विमा योजना बंद करावी अशी शिफारस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीकडून राज्य सरकारला करण्यात आली आहे. त्यामुळे आज दिवसभर 1 रुपयात पीक विमा बंद होणार अशी चर्चा जोरात सुरू आहे. मग नेमकं प्रकरण काय आहे? राज्य सरकारनं समिती का नेमली होती? आता समितीनं 1 रुपयात पीक विमा बंद करण्याची शिफारस का केली आणि खरंच ही 1 रुपयात पीक विमा योजना बंद होणार आहे का, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 2023च्या खरीप हंगामापासून राज्यात बोगस पीक विमा काढला जात असल्याचं प्रकरण उघड झालं होतं. तर दुसरीकडे CSC centre चालकांकडून एका अर्जासाठी शेतकऱ्यांकडून अव्वाच्या सव्वा पैसे वसूल केले जात होते. त्यात शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई वेळेवर न मिळाल्यानं विमा कंपन्यांची शेतकरी तक्रार करत होते. तर 1 रुपयात पीक विमा असल्यामुळं बोगस अर्ज CSC सेंटरवरून भरण्यात येत असल्याची तक्रारही केली जात होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर 2024च्या फेब्रुवारी महिन्यात राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमधील अडीअडचणी दूर करून ही योजना अधिक प्रभावी पद्धतीनं राबवण्यासाठी तसंच शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या अन्य पर्यायांचा विचार करण्यासाठी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. त्याच बैठकीनंतर तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. या समितीनं विविध राज्यातील पीक विमा योजनेचा अभ्यास केला. त्यामध्ये या समितीच्या असं लक्षात आलं की ओडिशामध्ये अशीच 1 रुपयात पीक विमा योजना ओडिशा सरकारकडून राबवली गेली, परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यानं ओडिशा सरकारनं ही योजना बंद केल्याचं सांगितलं. त्यामुळं महाराष्ट्र राज्यानं सुद्धा 1 रुपयात पीक विमा योजनेतील वाढते गैरव्यवहार लक्षात घेऊन 1 रुपयांऐवजी शेतकऱ्यांकडून 100 रुपये घ्यावेत अशी शिफारस केली. त्यामुळं 1 रुपयातील पीक विमा योजना बंद होईल या चर्चेनं जोर धरला. मात्र अद्यापही याबद्दल राज्य सरकारकडून अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाहीये. राज्य सरकार या शिफारशीचा स्वीकार करतं की नाही यावर ही योजना बंद होणार की सुरूच राहणार ते ठरणार आहे. पण या सगळ्यात एक धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली आहे, ती म्हणजे 1 रुपयात पीक विमा योजनेत अंदाजे 350 कोटींच्या घोटाळ्याची शक्यता असून 2024 खरीप हंगामात पीक विम्यासाठी करण्यात आलेली 16,19,08,850 अर्ज मंजूर करण्यात आलेत. त्यापैकी 4 लाख अर्ज बोगस निघाल्याची बातमी लोकसत्ता या वृत्तपत्रानं सूत्राच्या हवाल्यानं दिली आहे. त्यावरूनही सध्या राजकारण चांगलंच तापलंय. विरोधी पक्षानं आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. वडेट्टीवार एक्सवरील पोस्टमध्ये लिहितात, राज्यातील 1 रुपयात पीक विमा बंद करण्याची शिफारस सरकारला करण्यात आली आहे. या योजनेत 350 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळं कृषी खात्यात भ्रष्टाचाराचा हा बीड पॅटर्न असून धनंजय मुंडे यांनी कृषी मंत्री असताना घेतलेल्या निर्णयाची चौकशी केली पाहिजे. एकट्या बीड जिल्ह्यात 1 लाख बोगस पीक विमा अर्ज करण्यात आल्याचा आरोपही वडेट्टीवार यांनी केला आहे. खरं म्हणजे राज्यात एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर महायुती सरकार स्थापन झालं. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं 1 रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केली. त्यासाठी केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकार भरू लागलं. त्यामुळे शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा मिळू लागला. त्यामुळं राज्य सरकारवर या योजनेचा आर्थिक भारही पडला. तर दुसरीकडे 1 रुपयात पीक विमा या योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याचा आरोप सुरुवातीपासूनच केला गेला. तर CSC सेंटरकडून मनमानी कारभार सुरू झाल्याची तक्रार शेतकरी करत होते. एका अर्जासाठी CSC centre चालकाला 40 रुपये राज्य सरकारकडून दिले जातात. त्यामुळे योजनेचा अधिक लाभ स्वतःच्या पदरात पाडून घेण्यासाठी केंद्र चालक बोगस अर्ज भरत असल्याचा प्रकारही उघडकीस आला. यावरूनच अलीकडेच भाजपचे आमदार सुरेश धस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात यावरून रान उठवलं होतं. पीक विमा योजनेत बीड, परभणी, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पीक विम्याचे बोगस अर्ज दाखल करून लाभ लाटल्याचे आरोपही धसांनी केले होते. त्यामुळे राज्यातील पीक विमा योजनेतील गैरव्यवहार चर्चेचा विषय झाला. त्यात आता समितीनंही 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस केल्यानं चर्चेनं जोर धरलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी राबवलेल्या लाडक्या योजनांमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडलेला आहे. त्यात आता समितीनं केलेल्या सूचना आणि शिफारशी राज्य सरकारला सोयीस्कर असल्यानं त्यावर राज्य सरकार 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा निर्णय घेईल असे अंदाज आणि तर्क लढवले जात आहेत. अर्थात राज्य सरकारनं अद्याप याबद्दल अधिकृत भूमिका जाहीर आणि स्पष्ट केलेली नाही आहे. त्यामुळं राजकीय मैदानात बोगस पीक विमा योजना सध्या तरी चर्चेचा विषय ठरला आहे. अर्थात राज्य सरकार याबद्दल काय निर्णय घेईल, ही योजना 1 रुपयात सुरू ठेवेल की यासाठी यापुढे 100 रुपये शेतकऱ्यांकडून आकारले जातील, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.